मला सकाळी सकाळी इतकी भूक लागती, कधी आंघोळ करेल आणि कधी नाश्ता करेल हे होतं मला. पण मी आंघोळीच्या आधी कधीच नाश्ता करत नाही, कधीही चहा कॉफी काहीही घेत नाही. आंघोळ झाल्यावर जे काही असेल ते. इतकी भूक लागली होती, त्यासाठी मी बॉबा बिस्किट खाल्लं पहिले आणि ते खाता खाताच मी सफोला ओट्स, जे की मी ओट्स रेग्युलरली खाते. तुमच्या नाश्त्यामध्ये ओट्स ॲड करा, जेणेकरून हेल्दी काहीतरी नाश्ता होईल. हे टोस्ट बटर खाण्यापेक्षा हे कधी पण ओके. अशा पद्धतीने ओट्स तयार. हा माझा रेग्युलर नाश्ता आहे रोजचा. आज मी केस धुतले होते, त्यामुळं खूपच उशीर झाला होता आंघोळीला आणि म्हणून मला खूप जास्त भूक लागली होती. साठी देखील मी TV लावून नाश्ता करत करत TV बघत बसत, ते पण तारक मेहता माझं फेवरेट आहे. तारक मेहता मी जेवताना, नाश्ता करताना, एनी टाईम आमच्या घरात तारक मेहताच लागलेला असतं. नाश्ता करताना देखील माझं TV बघणं, नाश्ता करत करत चाललेलं आहे. कधीही चहा कधीही पित नाही. पिंपल्समुळं मी दूध देखील कमी केलं आहे, फक्त हाफ ग्लास दूध पिते. पण ॲक्च्युली त्यामुळे पिंपल्स येतात की माहीत नाही, पण मी दूध कमीच केलेलं आहे, डेअरी प्रोडक्ट्स. मग विठोबा ही म्हण माझ्यासाठी खरी आहे, कारण की मी पहिले नाश्ता केला आणि त्यानंतर देवपूजा वगैरे केली. सर्व देव स्नान वगैरे घातले व देवपूजा करून अगरबत्ती वगैरे लावली. नंतर मी झाडून वगैरे काढले संपूर्ण घर. दिवसभर कोणच घरात नसतं, त्यामुळं घर बंदच असतं, त्यामुळं धूळ वगैरे काही नसतं. एकदा घर झाडून फरशा वगैरे काम आपले आवरले की नंतर घर एकदम स्वच्छ मस्त वाटते. त्यानंतर भांडे वगैरे घासले. भांडे पण खूप जास्त नव्हते, फक्त माझेच होते नाश्त्याचे वगैरे आणि सकाळी स्वयंपाक झाला होता, त्यामुळे सकाळचे भांडे होते, त्यामुळे भांडे पण खूप काही नव्हते. तर भांडे पण मी घासून घेतले पटपट. गॅस वगैरे पण पुसून घेतला. रेग्युलरली मी असंच गॅस पुसते. गॅसच्या वरची जी स्टाईल आहे ती पण मी रेग्युलरली पुसून घेते, कारण की भाजीचं वगैरे जे काही उडलेलं असतं ते निघून जातं. काय उडलेलं असतं ते एकदम कधीतरी पुसण्यापेक्षा रेग्युलरली आपण जर रोजच गॅस वगैरे पुसत राहिलो, किचन साफ ठेवला, तर आपल्याला एकदम काही सामान काढायची गरज पडत नाही, एकदम काही साफ करण्याची गरज पडत नाही. त्यामुळे रेग्युलरची कामं आहे जे की मी रोज करते, जेणेकरून मला एकदम कधीही काम पडत नाही. जे डबे वगैरे आहे ते पण ओपनवर आहे, त्यामुळे ते पण मम्मी दरवेळेस धुवून वगैरे काढते, कारण की त्यावर पण भरपूर धूळ बसते, त्यामुळे ते पण मम्मी दरवेळेस काढते, त्यामुळे ते पण एवढे काही घाण होत नाही. सर्वात लास्टला असतं माझे फरशा वगैरे पुसणे, ते पण मस्त गाणे वगैरे ऐकत. रेग्युलरली माझ्या घरात गाणे असतात जेव्हा की मी काम करत असते आणि जेव्हा नाश्ता जेवायची वगैरे वेळ असेल त्यावेळेस तारक मेहता. मी फरशी हातानेच पुसते, कारण की मी मॉपचा वगैरे यूज करत नाही. मला त्यांनी घाण तिथल्या तिथंच राहते, म्हणून मी कधी हाताने पुसते. सगळीकडून कानाकोपऱ्यातून घाण निघते. किती पण उशीर होऊ दे मला कामाला, पण मी नेहमी हातानेच फरशा पुसते. मला ती मॉपने आवडतच नाही. त्यानंतर मी कपडे वगैरे काढून घेतले.
कारण की दुसरे कपडे टाकायचे होते आत्ता धुतलेले. नंतर मी कपडे वगैरे धुवूनच घेतले होते. सगळ्यात पहिले मी कपडेच धुते, त्यामुळे मग कपडे वाळत वगैरे घातले. मेन गोष्ट, मी माझं इंट्रोडक्शन द्यायला विसरले ह्या सर्व कामांमध्ये. तर माझं नाव दिव्या जाधव आणि मी रिसेंटली चॅनल चालू केलेलं आहे. एक वर्ष झालं आहे लग्नाला. Oh, that's all about to me. काही कपडे काढून आणले, त्यातील काही कपड्यांचे इस्त्री वगैरे करायची होती, काहींचे घड्या घालून ठेवून दिल्या, काहींची इस्त्री करायची होती, त्यामुळे इस्त्री करत बसले. तर असा होता माझा आजचा दिवस. ह्या कामाला मला 4-5 वाजले असेल. त्याच्यानंतर चहाची वेळ होते, पप्पा वगैरे मिस्टर वगैरे येतात, त्यानंतर जेवणाची वेळ होते. तर असा असतो माझा रोजचा दिवस. Thank you.